तेव्हा रागावून मातेला विनंती आहे, आपण लवकरच आपल्या ह्या बोर्डुगडाच्या फुलखळीला खेळायला यायचं आहे. थंडीचे दिवस आहेत.
काय काय मेढ्या काय बरडुनी रागावून हा मला फुलखळीवर नाचा लावा तर मला खेळू द्या रे बा.
बोल, कवडा दिवस ना तू आया, तुला आज्ञा पाहिजे, धाव तुला आज्ञा.
तरी माने हाऊस नाही होणार बा.
हाऊस नाही
चार राहता काय राहायच्यात ना ना हा ना.
ठाकूर चारेक राहतात. तुला डोसावना सांगितले ना,
पका मार खाशील तू सांगशील नको.
मग काय सांगा
हा
तुला जर खेळायला जावा ना हवा तर मग काय सांगू, एकातनी संगत करणं पडेल तुला.
हा काय सांगू बा? संगत
संगत म्हणजे एका जोडीदार करणं पडेल, तेव्हा तर तुला ती देव खळीमली जाते नाही काही डोंगरला ती रस्ता पण तुला वाट दाखवायला.
जोडीदार करणार पडेल अशा नार भाऊ तर तू चाल रो मग बरोबर.
हो बाबराव दाजीला ली जाओ
हा तिकडं पैसे ना काही ना होता मला ते देखण्यात होत हो.
तर ढोस ना देखणे
हा देखण्यात तर बाजू कटला वास रे हो मग समोर ढेकून नाही
हा देखून ना नाव त्याला माहिती ना, नाव सांगितले तुमचं आपण
सांगशील लोक लुकड्याच पण पक्का वाकाडी वाकाडी
तो
पळे.
रोज नाव मग
आणि जाऊ रे बा इकडं जाऊ इकडं जाऊ. आय आय पुऱ्या बरा ते काय राहिना मला डोसा होणार सांगशील लोक अरे बा तिथं असं मान मोडी राहिना ते नाही तर मांडीवर बसायला पाहिजे मला. आणि तू कुशाल काल मान करा लाटा ये तुला लाटा ये मला डोसा दोन तुला डेंगर वाय देऊ डेंगर वाय देऊ अशा कर आणि काय पका बा झगडं ना पक्का जोड बी दोन दोन पोऱ्या मला व देऊन येऊन मग ती माती खावा पिवानी होती अशी मला पोऱ्याचा जास्त भाव चिंता नवरा तर जाऊ दे रे कटाम पण तुझी मांडीवर तर बसू द्यायची
ए भाऊ, ए भाऊ, कोण रे?
हो माय हा बोरडूगडना सेवक सेवक
शेवट म्हणजे देवला राखणवाले
तुम्ही तुम्ही
देवना राखणवाले खरं प्रकार पण झगडच कस.
नाही ना?
हा बोल ना बा.
मग काय विचारू कशी रागी ये कांदा लावणं टाकी कुशाल फिर
रोशी रागीवने भाऊ तिला काठराना ज्या कारभारी होतात ना
नाही ते हेरला मग पण आता दिसता नाही मला तो.
त्याशीनी संगत तिने सांगेल की बुवा हाय तारीखला आमने देव खळीला येजो तर गई ती काठराला गई दावशा सावर पडाला बाबराव दाईला शोधिले जो.
सांगा काय
मानाचे डोसा होय ना आता सांगशील लोक अरे का सांगितले वाला सांगितले वाला कोण सांगाव सांगितले वाला तू अशी टाकील ना मोठीच नुसता मानेच सुकाळची लाशी बरला आम्हाला बाई बंद अंग बसेल तो वर चुकायला कटलार भाव म्हणून बाहेर नाच ना आता राहिला तू मानकुट्या सोळी डोसाला दावाडू डोसाला दावाडू डोळा मारस ना तू भाऊ.
बापरे भाऊ, हा भाऊ काय सांगशील नको ना भाऊ, गंगाराम हेर तू भाऊ तो सांगा काय असं काय काय सांगावं ती काय नाही नाही बुवा, मला राठी घ्यायला सांग होती
आता ओपन राहणार तो मला तूच मिस कॉल करेल ना.
दोषी भावांगा काय
नाही तर मी बदार मै घेऊ पुरा डोळा उडाव मै साकडणार बातू लोक मान करत असे वर यार मग लोक करतेस ना पुढे दे ना
नाही अरे लबाड्या करशा हा गंगाराम येरा
अरे माय
तुझ्या येतात सवय ना तर बा तुला
तुम्ही आणाला. ओय बाबा
भुंग्या तेवढं बी काय मागत वा ना
आंदो ये रे आंदो ये आवाज नाही लवकर लवकर. ओय बाबा या काकडा झाला ऐकायला येत नाही तरी.
बरं भाऊ.
ए डवर, अरे पोसावू ना तुला पोसा.
हा अरे मग थापटी तुटली मी गाडी तरी मागच त्या.
अरे
अरे बाबा अ भैया
हा काय रे भाऊ?
ना रे मला झोपाडी शिकवलं नाही बनेल तू
हा ते आईस राग निघनेल तवा
मग झोपाडी का नाही
हा मरा बिन मला
नाही रे. अरे ला दोषी दोषी बाजू कभी तू ना बाबा ते का तुझ्या सारी मैं काय सांगू बाबा आया ना सापडनेल पुढे पुढे चल बरं
हा हा
भाऊ.
बाबा बाबा बाबू ना बी फोन येलो होता मला हिरीला का मग ही राहिना कटार ना काय आकाश मग ही राहिना
हा हा ठीक आहे ना, तू फोन करेल.
नाही ते मला फोन करे मारू काटराला बाबा काटराला हो.
हा हा नोकरी ना रे
हॅलो हॅलो बाबा आया का गाईडा
आईसला कमी करा
बाप नाही मला तर.
ए डवर, अरे ह्या पोसा तुला होत
बसा
विचारू मला हे कशा वेगळाच दिसन, ह्या कोण वेगळाच दिसन.
भाऊ हाव एक ते ना आणि बाई तू ना
हो आई पोसाला काही कळर भाऊ, सांग ना.
तुला सांगना पडेल.
हाव पिवा काळूक ना.
ए डवर, एखादा पोसा शिकेल का अडाणी जातो?
नोकरीला भाऊ
हा इशारा तुला.
भाऊ पाटील भाऊ मै अंगी शिक्षणला नाही, अंग मुंबई दिल्ली दिल्लीकडं इकडे नाही, मै मै श्रीलंकाला.
हो. आणि मग आणि मग श्रीलंकाला बरोबर शिक्षणला.
हा शिक्षणला
पण आता
शिक्षणला बिन क्रिकेट खेळायला मलिंगा महेश
बरोबर राईट राईट राईट
कराय ना भाऊ, मला काय येरी नको असतो श्रीलंकाला.
ना श्रीलंकाला. अरे एवढा गरीब ना पोरे श्रीलंकाला.
अरे गरीब ना काय करत, कटला माणूस कट्ट पोसिंग लागी जा.
एकदम बरोबर बरोबर बरोबर.
अरे भाऊ आता ना इंची ना पोऱ्या पायलट लागणार, पायलट इंची ना पोऱ्या लागणार.
हो हा
तशा ना भाऊ बी आधी आयशे इंची आयशे
हा मग क्रिकेट खेळायला
तर श्रीलंकाला तू का लागेल
क्रिकेट खेळायला बी शिक्षणला बी.
शिक्षणला बी क्रिकेटला मग
हा हा मग काय जाऊ क्रिकेट खेळायला बी लग्न ना काय का ना काय किती पाडी नाव मग
आओ अरे वा वा वा. आणि मग तू श्रीलंका आणि काठे बिगरना अंतर किती, तू वनास कसे मग
अशा का श्रीलंकाला श्रीलंका मध्ये कशावर नाव मग अशा आमने कांडे राहत ती याला सारस्वती बरोबर या इकेल होता आमना दट.
बरोबर बरोबर. हा या इशेल होता.
हा कट खेळ धरला.
हा बरोबर.
मग मला बातमी लागणे आमना मोठा भाऊनी फोन करा, भाऊ तुला लवकर काटराला बोलावा या इसने काय काम रे काय नाही काय नाही बुवा.
हम्म बरोबर बरोबर राईट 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 या इसने
तशी हेलिकॉप्टर वर बस ना भाऊ मग मायने हेलिकॉप्टर वर बस ना जो हेलिकॉप्टर घाली दाटी कंडाळाला टोकायचं
बरोबर. हा आओ हा शाबास शाबास शाबास.
काय सांगू तुला तर त्याला सबूत कर का मारे जयदरला उतारे आणि तर त्या पोलीस राहतात.
हा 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 हा
पोलीस पोलीस तर हेलिकॉप्टर राखायला लाय तिथे या इस्माला आठ दिवाना.
बरोबर. अशा बरोबर बरोबर.
हा देवसाला
मग काय सांगू तुमने आईस तर रग गई म्हण
हा काय जर रग गाय का गंगा गाय काय जे बाबा हा यार भाऊ पाटील भाऊ अहो आता पाचवी का सहावी रात आई बाबाला ना निस्ता अडकाशी माळ राहिने अडकाशी माळ.
तुम्ही तिने हो बरोबर. हा मग काय सांगू पोसाव, तुम्ही हेलिकॉप्टरवर फिरतास तुमने आईस रागी रागी पायी पायी फिरत तुमना डोका चालक.
हा म्हणजे
तुम्ही हेलिकॉप्टरवर फिरतास तुमने आईस रागी रागी पायी पायी फिरत तुमना डोका चालक.
हा आता आम्ही काय हेलिकॉप्टर लिहिते मांग लागलो. हा आता आया ना आठ आणि ती लोण्यारला कांदा लावा भाऊ कांदा नोक जास्त लावू शकत कांदा कुठं चालला बर कराय ना.
हा बरोबर. भाऊ मा तुमने आईसला भलाव तुमना नाही ऐकणार, तिला मा सांगेन तिला मा भलावू पण तुमने डवरला सांगितले दारू पिणी झगड तिला.
हा चालेल आयो
आयो
हो
तुला मा काय सांगू,
चाल इकडे ये.
हा सांग रे बा.
अहो आया देवसा नवा हा.
भाऊ तुला आम्ही बरोबर सांगा ना देव सांग वाव आव डोसा दर दिवस पियन मला जोड आणि गोदडचा आथरी दिन मै निघणार मला कुलमुती बर.
हो बरोबर बरोबर. रे देवा.
काय सांगा दर दिवस गोदडा देते मै येडा
आय का? आणि पाटील भाऊ तो
हो
होई गेला
तंग दिल्लीला आणि मग श्रीलंकाला तो बाबा खुशाल मुत्ता गोदडा सावर.
हा श्रीलंकाला.
एवढा दवाना
आया दुडू देवा दुडू.
मग तुला आधी घ्याव रे
भाऊ आता ठीक आहे रे ती.
भाऊ. मग काय सांग मग नाथाला रे.
आया देवसा नवा हा.
हो
देव तुनी घर येती तुना दार जर लायल राहीन तर ती बरोबर नाही. तू माना ऐक हे डोसा संसारवर ध्यान देजो, पोसावर ध्यान देजो. आया तुला मा एक चक्कर नाचाडून घर पिरी हो.
चालेल बाबा.
आ पांजर तरी मध्ये पांजर तरी मध्ये पाडी पाडी आम्ही काय दिसत ना पलता जीवा धरमना आमना डवळ्या काय ना.
चालेल. वाच. ओ मग सरका जरासा. कार्तिक ना महिना नव दिसी राहीना.